नमस्कार, माझं नाव उमेश निट्टूरकर. मी मुंबईवरून आलेलो आहे. मला वेलबूस्ट मॅजिक इंडिकेटरबद्दल मला यूट्यूबवरती मी सरांचे लिंक मला सापडली. त्याच्यावरती मी सरांचा लाईव्ह वेबिनार मी बघितला. त्याच्यानंतर खूप सारे त्यांचे व्हिडिओज सगळे बघितले आणि त्याच्यानंतर मग मी सरांच्या ह्याच्यावरती मी 2 महिने कंटिन्यू मी त्यांचे व्हिडिओज वगैरे बघत गेलो. त्याच्यानंतर मी उदय सरांना फोन केला. उदय सरांना फोन केल्यानंतर त्यांनी मला 2-3 वेळा मी फोन करून त्यांच्याकडून पूर्ण इन्फॉर्मेशन घेतली. त्यांनी मला एनीडेक्सवरती पण त्यांनी मला लिंक करून त्यावेळेला पण मला ट्रेनिंग दिलेलं सरांनी. त्याच्यानंतर मी सरांना म्हटलं की मी तुमच्या सर ऑफिसला येऊन भेटतो, पण काही माझ्या पर्सनल रिझनमुळे मी येऊ शकलो नव्हतो. पण मी आज इकडे पुण्यामध्ये सरांना शनिवारी फोन करून मी पुण्यामध्ये सरांच्या ऑफिसमध्ये आलो. सरांच्या ऑफिसमध्ये आल्यानंतर मला खूप पॉझिटिव्ह इकडचं ॲटमॉस्फिअर वाटलं, कारण आपण जे ट्रेडिंग करतो त्यावेळेला आपल्यावरती काय प्रेशर असतो ह्याच्यापेक्षा यांच्या ऑफिसला व्हिजिट केल्यानंतर आपल्याला खरोखर खात्री पडते की आपण एखाद्या चांगल्या गोष्टीसाठी आपण आलेलो आहोत आणि त्याचं सॅटिस्फॅक्शन आपल्याला भेटत आहे की नाही, हे मी पहिल्यांदा ऑफिसमध्ये एंट्री केल्यानंतर मी बघून घेतलं. उदय सरांशी चर्चा केली. उदय सरांना मी माझे जे डाऊट्स होते ते मी त्यांना चार्टवरती दाखवायला मला दाखवा म्हणून सांगितलं. सरांनी मला ते सगळे डाऊट्स माझे चार्टवरती त्यांनी माझं पूर्ण इंडिकेटर लावून मला ते डाऊट क्लिअर करून दिले. आणि मी एवढा नशिबवान होतो की मला त्याच वेळेला अमर सरांची एंट्री झाली केबिनमध्ये. अमर सरांशी मी भेटलो. त्यांच्याकडे बघितल्यानंतर जी पॉझिटिव्ह एनर्जी आपल्याला जी भेटली ती एवढी मला छान वाटली की मी अजून ट्रेड नाही केला इंडिकेटरवरती, पण त्यांच्याकडे बघितल्यानंतरच असं वाटलं की अरे मी आत्ता ट्रेड करू शकतो, एवढी एनर्जी त्यांच्याकडे बघितल्यानंतर वाटली. आणि खूप छान पद्धतीने मला समजवलं सरांनी, उदय सरांनी. मी इमिजिएट इंडिकेटरचं पेमेंट केलेलं आहे आणि बाकीचे ट्रेनिंग आता सध्या माझं चालू आहे इकडे आणि बाकीचे टेलिग्राम वगैरे मला भेटलेलं आहे आणि आज माझं होऊन जाईल सेशन. गाईज, मला सांगायला खूप छान वाटतंय की आज मी सकाळी ऑफिसला आलेलो इकडे वेलबूस्ट मॅजिक इंडिकेटरच्या सरांच्या, आणि मी बाकीचं सगळं आनंद सरांनी मला ट्रेनिंग वगैरे दिलं आणि जस्ट उदय सरांकडून मी कन्फर्मेशन घेत होतो मी PCवरती बसून, आणि त्याच वेळेला टेलिग्रामवरती ॲज पर इंडिकेटर आम्हाला सिग्नल आला bank nifty PEचा 4600चा, आणि त्याच्यामध्ये मी माझा फर्स्ट ट्रेड घेतला आणि मला 724 रुपये प्रॉफिट झालं. Thank you so much WealthBoost Magic Indicator आणि thank you so much Uday sir, Amar sir आणि संपूर्ण टीमचे मी पूर्णपणे आभारी आहे.